नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शिंदेंचे दोन आमदार माझ्या टार्गेटवर, त्यांची मस्ती जिरवायची आहे. भाजप आमदारांचा शिंदे आमदारांना खुलेआम इशारा. भाजप आणि शिंदे गटात तुफान राडा, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान नंदुरबार जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याआधीच महायुतीमधील धुसफूस चव्हाट्यावरती आली आहे. दरम्यान शिंदे गटातील दोन जण माझ्या टार्गेटवर असून त्यांना जास्त मस्ती आली आहे, परंतु त्यांची मस्ती मीच जिरवणार या भाषेत भाजप आमदार विजयकुमार गावित यांनी शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांना थेट इशारा दिला आहे. यावेळी बोलताना गावित म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत माझे फक्त दोनच टार्गेट आहे. एक आमदार चंद्रकांत रघुवंशी तर दुसरा आमदार आमशा पाडवी. या दोघांना जास्त मस्ती आली असून आपण ती जिरवणार असल्याचं गावित यांनी म्हटल्यानं नंदुरबारमधील शिवसेना व भाजपमधील वाद विकोपाला गेल्याचं दिसत आहे. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतल्याचं गावित यांनी स्पष्ट केलं आहे. गावित यांनी शिवसेना शिंदे गट आमदार आमशा पाडवी आणि चंद्रकांत रघुवंशी यांना थेट आव्हान दिलं आहे. आमशा पाडवी यांच्यावर त्यांनी गंभीर आरोप केले आहेत. आमशा पाडवी यांच्या नावावर बारा बंगले आहेत तर त्यांच्या पत्नीकडे चार बंगले आहेत, तरी देखील त्यांनी पंतप्रधान घरकुल योजनेचा लाभ घेतला आहे. तसेच पाडवी यांनी बायको आणि मुलाच्या नावावर शबरी आणि पंतप्रधान घरकुल योजनेचा लाभ घेतला असल्याचा आरोप देखील आमदार गावित यांनी केला आहे. एवढंच नाही तर गावित यांनी आपली राजकीय भूमिका स्पष्ट करत स्वबळाचा नारा दिला आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका आणि ग्रामपंचायत निवडणुका स्वबळावर लढवण्याचा निर्णय आम्ही घेतल्याची माहिती गावित यांनी दिली आहे. दरम्यान महायुतीमधील स्थानिक नेत्यांच्या वागणुकीवर त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसेच यासंदर्भात पक्षातील वरिष्ठ नेत्यांना याबद्दलची माहिती दिल्याचे देखील त्यांनी सांगितलं आहे. आम्ही पक्षाच्या वाढीसाठी आमची ताकद वापरतो, कोणत्याही दबावाला बळी न पडता कार्यकर्त्यांच्या साथीने आम्ही स्वबळावर पुढे जाऊ असं गावित यांनी स्पष्ट केलं आहे. एवढंच नाही तर गावित यांनी यावेळी शिवसेना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यावरती देखील गंभीर आरोप केले आहेत. मात्र गावित यांच्या आरोपांना प्रत्युत्तर देत रघुवंशी यांनी गावित हे भाजपपेक्षाही स्वतःची सेना वाढवण्याच्या प्रयत्नात असून ते स्वतःचा पक्ष ते स्वतःच पक्ष संपवत असल्याची टीका रघुवंशी यांनी गावित यांच्यावरती केली आहे. गावित यांनी विधानसभा निवडणुकीत हिना गावित यांना शिवसेनेच्या आमशा पाडवी यांच्या विरोधात अपक्ष उभं केलं होतं. मित्रपक्षाच्या उमेदवारासमोर आपल्या मुलीला उभे करणारे गावित राजकीय विश्लेषणाबद्दल बोलतात हे अतिशय हास्यास्पद असल्याची टीका रघुवंशी यांनी केली आहे. मात्र या वादामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या असून महायुती सरकारमध्ये सर्व काही अलबेल नसल्याचं बोललं जात आहे.